Saurabh Shinde foundation जोरात आहे आणि एवढा उत्साह कुठं पाहिलाच नाही मी.
श्री गुरुदत्त सार्वजनिक उत्सव मंडळ, शिवसाई युवा प्रतिष्ठान, सौरभ शिंदे फाउंडेशनच्या वतीने घनसोलीत दांडिया खेळाचे आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार नरेश म्हस्के यांच्यासह विविध पक्षाचे राजकारणी मित्र, समाजसेवक तसेच समाजातील प्रतिष्ठित नागरिकांनी आयोजकांचे कौतुक करत गरबा रसिकांना शुभेच्छा दिल्यात.
खरं म्हणजे एवढ्या पावसात कोण, मी सगळीकडे बघितलं, पण तुमचा भारी आहे बाबा हे दांडिया. माणूस पण तुमचा भारी आहे, दाढीवाला आहे आणि शिंदे आहे, शिंदे. क्या बात. शिंदे आहे ना, आणि म्हणून शिंदे चांगले लोक असतात, सज्जन असतात. अर्धे लोक कमी झाले तरी मैदान फुल आहे. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो.
तसेच हे या कार्यक्रमाचे तिसरे वर्ष आहे. मात्र गरबा रसिकांची गर्दी पाहता हे तिसावं वर्ष असल्याचा भास यावेळी प्रेक्षकांना होत होता. सौरभ शिंदे फाउंडेशनच्या वतीने दहीहंडी, गरबा यांसारखे सांस्कृतिक तसेच मनोरंजनात्मक कार्यक्रमाचे आयोजन प्रत्येक वेळी केले जाते आणि राजकारण कमी पण समाजकारण जास्त या वाक्याप्रमाणे लोकहिताच्या कार्यक्रमांची ही परंपरा पुढेही अविरतपणे सुरू राहणार असल्याचं समाजसेवक ऋषिकांत शिंदे यांनी म्हटलंय.
एकंदरीत नवरात्रीमध्ये सगळ्या लोकांमध्ये नवचैतन्य होण्याकरता रास गरबा हा पूर्वीपासून मुंबईला असल्यापासून आम्ही अनेक कार्यक्रम राबवतो. दांडिया असेल, गरबा असेल, सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ असेल, दहीहंडी असेल. कारण तरुण आणि युवकामध्ये तसेच बऱ्याच लोकांमध्ये एक संघपणे उत्साह वाढतो. एक संघामध्ये ते काम सगळ्या कार्यामध्ये उत्स्फूर्तपणे भाग घेतात. एकजूट ठेवण्याकरता हे उत्सव राबवण्याचा आम्ही प्रयत्न करतो, जेणेकरून सगळे युवा असतील, तरुण असतील, तरुणी असतील, सगळे जे कार्यकर्ते उत्स्फूर्तपणे काम करून त्या समाजाची सेवा करतात. कार्य बाकी आहे, ही आता सुरुवात आहे. कारण सांस्कृतिक तसेच वैद्यकीय वगैरे अशा सर्व क्षेत्रामध्ये काम करण्याची इच्छा आहे. आमच्या इकडे राजकारण कमी आणि सामाजिक कार्य जास्त हा आम्ही एक वसा उचललेला आहे आणि त्यानुसार काम करत आहे.
नुकतेच या कार्यक्रमाला तीन वर्ष झाले, मात्र तरी देखील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. नागरिकांनी असाच प्रतिसाद देत राहावं, जेणेकरून आणखी चांगले कार्यक्रम करायला सौरभ शिंदे फाउंडेशनला ऊर्जा मिळेल, असं समाजसेविका नव्या सौरभ शिंदे यांनी सांगितलंय.
तर सौरभ शिंदे अ, यांच्या फाउंडेशनचा ह्या तिसऱ्या वर्षाचा कार्यक्रम होत आहे आणि तुम्ही बघू शकता या किती अ, लोक जमा झालेले आहेत. त्यांचा सपोर्ट आम्हाला खूप चांगल्यापैकी भेटलाय आणि या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेब यांना पण आम्हाला भेट दिली, आम्हाला खूप आनंद वाटला. असंच आम्हाला सपोर्ट करत राहा पुढे पण आणि आम्ही असं तुमच्यासाठी चांगला कार्यक्रम ऑर्गनाईज करू.